Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
किनवट विहिरीत पडलेल्या त्या बिबट्याच्या पिल्याची केली सुटका. किनवट तालुक्यातील कणकी शिवारातील एका विहिरीत पडलेल्या बिबट्याच्या पिल्याला वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी व पोलिसांनी सुखरूप बाहेर काढून प्रथमोपचार करून जंगलात सोडले. मांडवी परिसरात वन्य प्राण्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलाय. पाण्याच्या शोधात बिबट्या मानवी वस्तीकडे धाव घेत आहे. अशीच एक घटना बुधवार दिनांक 11 रोजी पहाटे कणकी शिवारात घडली. या शिवारातील सूर्यकांत रेड्डी कल्यमवार यांच्या शेतातील विहिरीत एक बिबट्या पिलू अंदाजे वय 4 ते 5 महिन्याचे विहिरीत पडले. ही घटना बाजूच्या शेतात असणाऱ्या शेतकरी दिनेश जाधव यांनी बघितली. जाधव यांनी त्याची शेतमालकाला माहिती दिली. त्यांनी या घटनेची माहिती वन विभागात दिली. माहिती मिळताच उपवनरक्षक केशव वाबडे, सहाय्यक वनरक्षक किरण चव्हाण, वनपरिक्षेत्री अधिकारी संतोष सिरसेटवार यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल काझी, वन कर्मचारी, मांडवी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गंगाधर गायकवाड, पोलीस कर्मचारी ताबडतोब घटनास्थळी आले. त्या सर्वांनी विहिरीत पडलेल्या बिबट्याच्या पिल्याला सुखरूप बाहेर काढून जीवदान दिले. बिबट्याच्या पिल्याला सुखरूप काढण्यासाठी मसियुद्दीन फयाजुद्दीन काझी, वनपरिमंडळ अधिकारी पिंपळगाव, NS Tayde, वनरक्षक SR Gujar, police head constable Aswale, police constable Manish Thakare, police constable Jankar, Raju Dange, Mandvi police ठाण्यातील सर्व होमगार्ड, वन विभागातील सौ UG Sontakke, वनमजूर सुरेश बनसोड, BB Jadhav, Jangu Sambha Dhurve व गावातील वन्य पशुप्रेमींनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी भारत राठोड, किनवट.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.